पहिला मार्गशीर्ष गुरुवार आहे. आपण आधी सर्व देव स्वच्छ करून घेतले, धुवून पुसून घेतले आणि आता तुम्ही पाहू शकता आधी पाट मांडला, त्याच्यावर कपडा अंथरला, रास मांडली आणि आता कळशीला मी कळशीवर मी तांब्या ठेवला, तांब्यावर कळश ठेवला आणि मग देवीचा मुखवटा मांडून मी ही पूजा केली आहे. तर तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर तुम्ही पाहू शकता देवीचं रूप किती उठून दिसत आहे अगदी कोल. आणि सगळ्यांनी वेगवेगळी आरती केली देवीची, वेगवेगळ्या महालक्ष्मीची, कोल्हापूरची आणि दुर्गे दुर्घट भारी आणि महालक्ष्मीची आरती, असे तीन चार आरत्या सगळ्यांनी वेगवेगळ्या केल्या. तर तुम्ही पाहू शकता असं हा उत्साही वातावरण झालेलं आहे देवीच्या आगमनाने, जणू की कोल्हापूरची महालक्ष्मी घरीच आलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता ही सर्वांनी आरती मनोभावे केली आहे. तुम्हाला जर आमच्या मार्गशीर्ष गुरुवारचा महालक्ष्मी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा.